बांगरे करे पुकार.
उलगुलान, उलगुलान.
राघोजी भांगरे करे पुकार.
उलगुलान, उलगुलान.
बिरसा मुंडा करे पुकार.
उलगुलान, उलगुलान.
बिरसा मुंडा करे पुकार.
उलगुलान, उलगुलान.
जल, जंगल, जमीन आमच्या हक्काचं. जल, जंगल, जमीन आमच्या हक्काचं.
अरे, एक तीर एक कमान, एक तीर एक कमान.
अरे, आदिवासी एकजुटीचा.
बिरसा मुंडा करे पुकार. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar. काल आपण पाहत होतो की चिरागनगर इथून कारवाई चालू आहे. आदिवासी समाजाचे घर आहे ते तोडले. आज संपूर्ण हा जो आदिवासी समाज आहे एकजुटीने इथे आंदोलनासाठी आलेला आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथे आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथे लोक निवेदन देणार आहे. आपल्यासोबत काही आदिवासी संवाद साधणार आहोत की प्रत्येक वेळी आदिवासींच्या जमिनी कशा आणि प्रत्येक वेळी आदिवासींचा बळी पडतो.
साईडला घे.
प्रत्येक वेळी आदिवासी समाज का बळी पडतो?
आणि म्हणजे सांगितलं तसं आदिवासीला हे लोक माणूस म्हणून समजतच नाही. आणि आज ह्या जो जमिनीवरती कारवाई झालेली आहे, हे कुठल्या प्रकारचे घुसखोर किंवा चोर नाही, हे मूळ इथले आदिवासी लोक आहेत. आणि कायदेशीर इथे जे काही कायदा मानणारे जे लोक असतील, तर 1949ला आपल्या आदिवासी 22 आदिवासी लोकांना 1 एकर जमीन अलॉट केलेली आहे. आम्ही काही जोर जबरदस्ती इथे घुसलेली माणसं नाही, ती आमच्या हक्काची जमीन आहे. आज जे कोणी, मला असं ओपनली सांगा वाटतं, ह्या ठाण्यामध्ये जे कोणी लोक आलेले आहेत ते इथले नाहीत, तरी पण ते लिगलाइज समजले जातात आणि जो मूळ आदिवासी माणूस आहे त्याला घुसखोर समजून त्याच्यावरती कारवाई केली जाते. आज त्यांचा सगळा जो काही संसार आहे तो उघड्यावर पडलेला आहे. आणि मी सगळ्यांच्या माध्यमातून सांगतो, ह्या ज्या SRAची जी सक्षम अधिकारी आहे, ते पलांडे मॅडम, ही महिला असून हिला मातृत्व नावाची चीजच वाटत नाही. अशा पद्धतीने क्रूरपणे अक्षरशः लोकांची लॉक तोडून त्यांच्यामध्ये घरामध्ये जबरदस्ती घुसून त्यांची घरं तोडलेली आहेत. आता आजी भेटल्या त्या फक्त गाऊनवरती, तेवढेच त्यांच्याकडे कपडे शिल्लक राहिलेले आहेत. आणि अशा पद्धतीने सरकारला जर लाज वाटत असेल किंवा इथल्या अधिकाऱ्यांना लाज वाटत असेल, तर स्वतःहून स्वतःवर ॲट्रॉसिटी लागू करून घेतली पाहिजे, अशी परिस्थिती. म्हणून आदिवासी हा दबलेला आहे, त्याला दाबायचं काम करतोय. आणि म्हणून आज आम्ही आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून ह्यांचा आवाज बनण्यासाठी इथे आलेलो आहोत की असं तुम्ही कृत्य करणार असाल तर लोकशाही आहे, इथे कुठले हुकुमशाही नाही. आणि त्याच्यासाठी आम्ही आंदोलन करणार, विरोध दर्शवणार की हे जे काय चाललेलं आहे चुकीचं आहे. तुम्हाला मोठ्या मोठ्या टॉवरमध्ये जी लोकं आहेत ती लिगल आहेत आणि आदिवासी इलिगल आहेत, असं त्यांचं म्हणणं आहे. आता हे कोणाला तरी आंदोलन देणार आहेत आणि आमच्या आदिवासी लोक आज देशोधडी लावणार. हा फक्त प्रश्न आज चिरागनगरचा नाही आहे. आज आजूबाजूला जे पाडे आहेत, मग तो बाजूचा पातळीपाडा असेल, वागळे असेल, हे जे काय आहेत आदिवासी मानपाडा असेल, ह्या सगळ्या पाड्यांवरती, पाडा म्हटला म्हणजे आदिवासींची वस्ती, हे आदिवासींची वस्ती नेस्तनाबूत करून ह्या बड्या बड्या कॉर्पोरेट, बड्या बड्या बिल्डर लॉबीला ह्या जमिनी द्यायचा हा घाट आहे आणि त्याचा बळी हा आदिवासी ठरतोय. हे अतिशय खेदाची बाब आहे. आदिवासी हा देशाचा मालक सांगतो, मूळ रहिवासी सांगतो आणि त्या मूळ रहिवाशाची आज हालत काय? कारण आदिवासीला माणूस म्हणून हे समजतच नाही आणि ह्या गोष्टी प्रकर्षाने रस्त्यावर येऊन आम्ही दाद मागण्यासाठी आजचा मोर्चा आयोजित केलेला आहे.
आणि जसं ज्याप्रमाणे त्यांचं म्हणणं आहे, SRA मध्ये तुम्हाला तर 12,000 तुम्हाला जे आहे भाडं आहे घराचं मिळतंय आणि परत डिपॉझिट मिळतंय, सगळ्या गोष्टी मिळताना सुद्धा यांचा नकार का आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
आम्ही ह्या जमिनीचे मूळ मालक आहोत. आम्हाला तुमचं भाडंही नको, तुमच्या खुराड्यातलं घर नको. तुम्हाला जसं वाटतंय का तुम्हाला पण जमिनीवर राहायचं, तर आम्हाला पण आमच्या जमिनीवर राहायचं. आणि आदिवासी समाजाचं वैशिष्ट्य असं आहे की जसं आम्ही 9 महिने आपल्या आईच्या पोटामध्ये राहून आमच्या नाळेच्या माध्यमातून आमचं पोषण करतो, जेव्हा आम्ही डिलिव्हरी होते तेव्हा ती नाळ ह्या जमिनीमध्ये गाडतो. त्यामुळे आमच्या ह्या जमिनीशी नातं आहे आणि म्हणून तुम्ही आम्हाला तकलादू जे खुराड्यातली घरं द्यायच्या गोष्टी करत असतील किंवा भाड्याच्या गोष्टी, तर तुम्ही राहून राहा त्या भाड्याच्या खोल्यांमध्ये, त्या फ्लॅटमध्ये. आमची जमीन कशाला हडप करण्यासाठी आलेला, म्हणून आमचा विरोध आहे.
त्यामुळे कुठेतरी आदिवासी समाज प्रत्येक वेळी त्यांच्या जमिनीवर SRKचे प्रोजेक्ट किंवा मोठे मोठे जे प्रोजेक्ट आहे, डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट आहे, ते प्रत्येक वेळी आदिवासी समाजाच्या जमिनीवरच का होतात, हा प्रश्न इथे कुठेतरी उपस्थित होतो. संपूर्ण हा आदिवासी समाज आता एकत्र आलेला आहे आणि हा जो आदिवासी समाज आहे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथे जाऊन एल्गार देणार आहे की आपण पाहतोय की आदिवासी समाज एकजुटीने होऊन आज इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे जे आदिवासी समाज, संपूर्ण आदिवासी समाजात पाहतो की शेकडोच्या संख्येने ही लोक आलेले आहेत आणि शेकडोच्या संख्येने ही लोक येऊन जे जिल्हाधिकारी कार्यालय आहे तिथे जाऊन हे निवेदन देणार आहे. त्याच्यानंतर त्यांचे जे बाकीचे आदिवासींच्या जमीन आहे ते SRAच्या प्रोजेक्टमध्ये जाऊ नये त्यासाठी यांचा प्रयत्न असणार आहे. अशाच अपडेटसाठी आपल्यासोबत जुळून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, ठाणे.